नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील मांदेडे गावाला जोडणारा हा एक पूल जो आहे. आता या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी पुलाला कोणत्याही प्रकारचे संरक्षण भिंत, संरक्षण कटडे या ठिकाणी नाही आहेत. आणि गेल्या वर्षी आपण चॅनलच्या माध्यमातून दाखवलेलं होतं की तो हाच पूल आहे. ह्याच पुलावरनं जवळजवळ या ठिकाणी गुडघाभर म्हणजे जवळजवळ एक तीन ते चार फुटाचं पाणी या पुलावरनं जातं. पाठीमागे जर गेलं तर या ठिकाणी अनेक गावं आहेत. आपल्याबरोबर आहेत या ठिकाणी मांदेडे गावचे माजी सरपंच आपल्याबरोबर खरं आहेत. जाणून घेऊयात आपण त्यांच्याकडनं या पुलाच्या संदर्भातली माहिती. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा.
तुमची ओळख करून द्या.
मांदेडे गावचे माजी सरपंच शिवाजी वीर. गेले पंधरा वीस वर्षे गावात काम करत असताना या पुलासंदर्भात स्थानिक आमदार, खासदार यांच्याशी बऱ्याचदा चर्चा केली, पण स्थानिकां कोणाकडनंही त्याची पायमल्ली झाली नाही. या पुलाला नाही. पावसाळ्यात चार चार आठ आठ दिवस पाणी या पुलावरनं जातं. राहिलेला दुसरा विषय असा की या पुलावरनं पाणी जाणं हा पार्ट नंतरचा होतो.
आपण आतापर्यंत या पुलाच्या संदर्भामध्ये जो पत्रव्यवहार आहे हा पुन्हा कोणाबरोबर पत्रव्यवहार केलेला आहे?
स्थानिक आमदार, खासदार रुपालीताई चाकणकर पण या पुलावर या संदर्भात येऊन गेल्यात. बऱ्याच लोकांनी हे केले, पण तेवढ्यापुरतं तात्पुरता विषय होतो. त्याला संरक्षक भिंत नाही, कठडा नाही आणि पाणी पुरवठा या पुलावर पाऊस वाढला की पाणी कंपल्सरी जातं. शाळेत
किती वर्षाचा पूल, जुना किती वर्षाचा पूल असेल, काय सांगा?
हा परंपरेने मी म्हणतो तीस चाळीस वर्ष आधीचा पूल हा, त्याला भिंत नाही आहे, कुठलंच काही नाही आहे. आणि स्थानिक विद्यार्थी, दुग्ध व्यवसाय गाव, आंदेश मायड दोन गावं जोडलेली आहेत. आठ आठ दहा दिवस लोकांची एवढं अतोनात नुकसान होतं की त्याला ऑप्शनच नाही आहे काय. पण याच्यावर कोणीच प्राख त्यांनी लक्ष देत नाही. काय
साधारणतः मांदेडे आणि आंदेशे गावाची लोकसंख्या काय असेल?
आंदेश माडे गाव लोकसंख्या दोन तीन हजारापर्यंत आहे दोन गाव.
ह्या जर रस्त्यावरनं जर पुलाचं पाणी, ह्याच्यावरनं जर पाणी गेलं या पुलावरून तर मग इतरही पर्याय मार्ग म्हणून काय आहे?
पर्याय मार्ग दुसरं काहीच नाही. त्यामुळे लोकांनी पाऊस पडला की गावामधनं रोज हजार लिटर दूध जातं, पण ते दहा दिवस लोकांनी ते दूध फेकून द्यायचं. पावसाळ्यात दिवस असतात, लाईट नसती, काय नसती. शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य माणसाचं अतोनात नुकसान होतं याच्यामध्ये.
खरं पाहिलं तर ज्या वेळेला ह्या पुलावरनं पाणी जाईल, या ठिकाणी असणाऱ्या मांदेडे आंदेशे गाव असेल, या गावांचा शहराशी संपर्क तुटला जातो, विद्यार्थ्यांचा शाळेशी संपर्क तुटला जातो, शेतकऱ्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान होत आहे. आणि ह्या पुलाचं जर आपण पाहाल तर ह्या पुलाला कोणत्याही प्रकारचे संरक्षण भिंत नाहीये, याला कोणत्याही प्रकारचं कठाडा नाहीये. जर रात्री अपरात्री या ठिकाणी जर दुचाकी चारचाकी वाहन चालक जर या ठिकाणी गेला तर याचा अपघात एकशे दहा टक्के या ठिकाणी अपघात होऊ शकतो. याचं कारण असं आहे की याला दोन्ही बाजूला जर आपण पाहाल तर या ठिकाणी कोणतीही लाईटची व्यवस्था या ठिकाणी नाही आहे.
प्रशासन, शासन या
आणि आमदार असतील, खासदार असतील, अनेक मंत्री असतील, यांना वेळोवेळी मांदेडे गावचे जे सरपंच आहेत शिवाजी वीर यांनी वेळोवेळी या ठिकाणी पाठपुरावा या पुलाच्या कामासंदर्भात केलेला असताना देखील कुठल्याही प्रकारची प्रशासनाला काही याची दखल घेण्यात आलेली नाही. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जर याचं योग्य पद्धतीचं जर या ठिकाणी काम केलं नाही, संरक्षण भिंत या ठिकाणी जर झाली नाही आणि या ठिकाणी जर अपघात जर झाला तर याला जबाबदार असणार आहे ते या ठिकाणचं मुळशी प्रशासन यंत्रणा.
जीवितहानी होऊ शकते.
कॅमेरामन हरीश म्हात्रे संपादक पप्पू बंदरे, माय मराठी.
अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.